साधन नसल्यामुळं, सतत दुष्काळ असल्यामुळं ह्या ऑफिसमध्ये चकरा मारेल. हे एक भाग म्हणून आपण महाराष्ट्राचे किसान सभेनं याचा पुढाकार घेऊन खरोखर आज बी मी बघतोय, ज्या शेतकऱ्याकड फळबाग नसताना विम्याची नोंद होती आणि कुठंतरी ती कंपनीचे अधिकारी येतात, दहा पाच हजार रुपये घेऊन त्यांना लाखोचा विमा भेटतो. तर हा विमा जर आमचा अल्पभूधारक शेतकरी कापूस सोयाबीनचा विमा भरत असेल तर त्याला एकही रुपया भेटला जात नाही. आणि ज्या माणसाच्या विमा भरला जातो फळबागचा, त्याच्याकडे कुठलाही डाळिंबाचं झाड नाही, सीताफळाचं झाड नाही, त्यांना लाखो रुपये भेटतात. का की ते पीक विमा कंपनीला तक्रार देतात. ते तक्रारीचे जे कर्मचारी नेमलेले असतात ते सर्वेला गेल्यानंतर कुठंतरी हजार दोन हजार काढून दिले की त्यांना लाखो रुपयाचा फायदा होतो. एक पुरावे आमच्याकडे आहे.
लाल बावट्याचा, लाल बावट्याचा, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. लाल बावट्याचा विजय असो. अधिकारी यावर दोषी असतील त्याच्यावर बी गुन्हे दाखल करावे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी एक आम्ही मागणी घेऊन जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही भेटून निवेदन देऊन चर्चा करू आणि जर आमचं समाधान जर झालं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात महाराष्ट्राचे किसान सभेमार्फत गावगाव फिरून शेतकऱ्यांना जागृत करून तीव्र आंदोलन करू अशी महाराष्ट्राच्या किसान सभेची हाक राहील. एकही डाळिंबाचं झाड नाही, त्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये विमे काढले गेलेले आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. पण खरोखर त्या शेतकऱ्यांना विमा भरत असताना मी महाराष्ट्राच्या किसान सभेच्या पत्रावर कृषी अधिकाऱ्याला पत्र दिलं, त्या पत्रावर कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही तालुक्याला गुन्हा दाखल करा सांगितलं, पोलीस स्टेशनला सांगितलं की तहसीलला जा, तहसीलवाल्यांना सांगितलं हा माझ्या अंडरमधला भाग नाही, अधिकाऱ्यापर्यंत जातो आणि त्याची दखल घेतली जात नाही, त्याला शेवट कोर्ट.